Jalna जिल्ह्यातील अनेक भागात पावसाचं प्रमाण जरी कमी आहे तरीही जिल्ह्याला लागून असलेल्या अजिंठा पर्वत रांगांवर सुरू असलेल्या पावसामुळे जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील धावडा परिसरातला ढोलकी धबधबा प्रवाहित झालाय. म्हैसघाटातून हा फेसाळता धबधबा ओसंडून वाहतोय. या धबधब्याचं मोहक रूप पाहण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी आकर्षित होत आहेत. या पावसामुळे म्हैसघाट परिसरात असलेल्या पर्वतरांगांनीही हिरवा शालू पांघरल्यानं पर्यटकांसाठी हा परिसर आकर्षण बनलेला आहे. मुसळधार पावसामुळे जालन्यातील ढोलकी धबधबा प्रवाहित झालेला आहे. हा धबधबा पाहण्यासाठी या परिसरात पर्यटकांची गर्दी होतानाचे दृश्य आपण पाहू शकतोय. अतिशय मनमोहक अशी दृश्य तुम्ही NDTV मराठीच्या माध्यमातून पाहू शकतायत. म्हैसघाटातून हा ढोलकीचा धबधबा वाहत असतो. जालन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे हा धबधबा प्रवाहित झालेला आहे. त्यामुळे या परिसरात पर्यटकांची गर्दी होताना आपण पाहू शकतोय.